पालघरमध्ये गुजराती पाट्यांची मनसेकडून तोडफोड करण्यात आल्याची बातमी कळतीये. पालघरमध्ये मनसे आक्रमक झालेली आहे आणि मनसेकडून गुजराती पाट्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. पालघरमधील ही दृश्य आपण पाहतोय. सध्याच्या घडीला पालघरमध्ये मनसे आक्रमक झालेली आहे आणि मनसेकडून गुजराती पाट्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रुपेश पाटील. रुपेश, सध्याच्या घडीला पालघरमध्ये काय स्थिती आहे? मनसे आक्रमक झालेली आहे आणि गुजराती पाट्यांची तोडफोड देखील करण्यात येते.
नक्कीच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील हालोली जे आहे त्या हालोली येथील कैलास सरोवर जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या पाट्या ज्या आहेत त्या गुजरातीमध्ये होत्या. मात्र या एकाच हॉटेलच्या नाही तर आछाडपासून बेसरपर्यंतच्या बहुतेक हॉटेलचे पाट्या ज्या आहेत त्या गुजरातीमध्ये असल्याचं दिसून आलंय. आणि आताच काही वेळा पालघरमधील मनसे जी आहे ती या संदर्भात आक्रमक झालेली आहे आणि या मनसेने या हॉटेलच्या पाट्या ज्या आहेत त्या आता खाली उतरवायला किंवा तोडायला सुरुवात केलेली आहे.
रमेश, मराठी आणि हिंदी हा वाद गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय आणि वारंवार सांगून देखील दुकानांवरील जी पाटी आहे ती मराठीमध्ये केली जात नाहीये.
नक्कीच नक्कीच आपण बघायला गेलं तर राज्यामध्ये मराठीचा मुद्दा जो आहे तो प्रकर्षाने जाणवत असला मात्र आहे. मात्र त्या संदर्भात कुठेतरी हॉटेल व्यावसायिकांनी कुठेतरी याला केराची टोपली दाखवलेली आहे आणि हॉटेल व्यावसायिकांकडून गुजरातमधून येणाऱ्या प्रवाशांना किंवा गुजरातमध्ये येणाऱ्या वाहन चालकांना आकर्षित करण्यासाठी अशा पद्धतीने या पाट्या ज्या आहेत त्या लावण्याचं काम जे आहे ते एकंदरीत केलेलं आहे.
बरं, या ठिकाणी काही पोलीस बंदोबस्त वगैरे ठेवण्यात आलेला आहे का?
सध्या तरी कुठल्याही प्रकारची पोलीस प्रशासन किंवा पालघर प्रशासनाकडून याबाबत अजूनही दखल घेतलेली नाही.
बरं, गुजराती जे व्यावसायिक आहेत या ठिकाणचे, त्यांनी याच्यासाठी काही विरोध दर्शवला आहे का?
नाही, सध्या तरी कुठल्याही वाहनांना विरोध दर्शवलेला नाही.
बरं, आणखीन या संदर्भातले काही अपडेट्स द्या. त्या ठिकाणी आणि किती दुकानं आहेत ज्यांच्या पाट्यांवर गुजराती नाव लिहिलेलं आहे?
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील दोन्ही साईडने येणाऱ्या आणि जाणाऱ्या दिशेने जवळपास 40 ते 50% हॉटेलच्या पाट्या ज्या आहेत त्या गुजराती असल्याचं एकंदरीत चित्र जे आहे ते आज या भागांमध्ये दिसून येत आहे.
बरं, या ठिकाणी प्रशासनाचं देखील दुर्लक्ष असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
हो, नक्कीच प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल जी आहे ती याबाबत घेण्यात आल्याचं दिसून येत नाहीये.
पण आपण गेल्या महिनाभरापासून बघतोय रुपेश की मराठी माणूस आणि हिंदी परप्रांतीय यांच्यामधला हा वाद दिवसेंदिवस चिघळत चाललेला आहे. आपण इंग्रजी भाषेतलं किंवा गुजराती भाषेमध्ये जे नाव आहे पाटीवरचं ते काढून मराठीमध्ये नाव लिहा, वारंवार सांगून देखील त्या सूचनांचं उल्लंघन केलं जातंय.
हो, नक्कीच मराठी अमराठीचा मुद्दा जो आहे तो राज्यामध्ये साधारणतः महिनाभरापासून गाजत असताना मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मात्र हॉटेल व्यावसायिकांनी त्याकडे कुठेतरी दुर्लक्ष केल्याचं दिसून येते आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी आपल्या पाट्या ज्या आहेत त्या मराठी करण्याऐवजी गुजरातीमध्येच करण्याचं दिसून येत आहे.
धन्यवाद रुपेश, या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.